नमस्कार, मी माधुरी कुमकर. आपला आवाजमध्ये आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे उद्घाटन सोहळ्याची. नारायणगाव या ठिकाणी अर्थसंपदा या पतसंस्थेचे उद्घाटन माननीय आमदार शरददादा सोनवणे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या पतसंस्थेचे संस्थापकीय अध्यक्ष रमेशजी मेहत्रे यांनी ही पतसंस्था लहान व्यापारी यांचा आर्थिक विकास तसेच शेतकरी वर्गाला विना अडथळीत कर्ज पुरवठा करण्याच्या दृष्टीने स्थापन केली आहे असे सांगितले. तसेच या पतसंस्थेच्या उद्घाटन दिनी 1 कोटींच्या ठेवी जमा झाल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या उद्घाटन प्रसंगी आमदार शरददादा सोनवणे यांनी देखील संस्थेचे अध्यक्ष व संचालक मंडळाचे कौतुक केले.
अर्थसंपदा नागरिक सहकारी पतसंस्था मर्यादित जुन्नर तालुका आजचा हा भव्य उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि या कार्यक्रमाला आवर्जून ज्यांची आपण वाट पाहत होतो त्या या राज्याचे विधानसभाचे माजी अध्यक्ष, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय दिलीपराव वळसे पाटील. 3 वाजता त्यांचा मला फोन आला की आपण बरोबर कार्यक्रमाला आहोत आणि त्यानंतर एक तासापर्यंत त्यांनी मला कळवलं की मला थोडासा औपचारिकरित्या अचानक मला इंदापूरला जाणं झालेलं आहे आणि तुम्ही जर हा कार्यक्रम करून घेतला तर मला थोडंसं बरं होईल. सर्वप्रथम या अर्थसंपदा नागरी पतसंस्थेचं आपल्या सर्वांच्या साक्षीने उद्घाटन झालं असं आपल्या सर्वांच्या समोर मी जाहीर करतो या कार्यक्रमाचा अध्यक्ष या नात्याने. आणि ज्यांनी आपल्याला आमंत्रण केलं ते या कार्यक्रमाचे सर्वे सर्व संस्थापक अध्यक्ष आदरणीय रमेश शेठ मेहत्रे साहेब, त्यांनी आपल्याला आणि त्यांच्या सर्व संचालक मंडळांनी आपल्याला आमंत्रित केलंय. या कार्यक्रमाच्या निमित्ताने देवदत्त निकम साहेब आपल्या या ठिकाणी भेट देऊन गेले, साहेबांच्या वतीने शुभेच्छा दिल्यात. सन्माननीय जैन पतसंस्थेचे सर्वे सर्व आणि जैन पतसंस्थेचं अतिशय चांगलं काम जे करतात ते आदरणीय शिवनेरी भूषण तात्यासाहेब गुंजाळ, व्यासपीठावर विघ्नहरचे सन्माननीय संचालक धनंजयराव डुंबरे पाटील, नारायणगाव नगरीचे माजी उपसरपंच आदरणीय आमचे मित्र आशिष भाऊ माळवतकर, आमचे जवळचे सहकारी, आमचे नातेसंबंधी असलेले वसंतदादा पतसंस्थेचे अध्यक्ष म्हणून ज्यांच्याकडे कारभार आहे ते आदरणीय सदानंदजी खैरे, आदरणीय या संस्थेचे उपाध्यक्ष सुनीलजी पवार, सन्माननीय सावतामाळी पतसंस्थेचे अध्यक्ष शरदजी फुलसुंदर, उपस्थित आमचे मित्र परागजी शहा, उपस्थित या ठिकाणचे असलेले आमचे सहकारी मित्र शिंदे, आदरणीय स्वातीताई बडे, विलासजी पानसरे, उत्तमजी मेत्रे, उत्तमजी लेंडे, विनायकजी खेबडे, प्रणवजी बेनके, सुनीताताई भोर, छायाताई साळुंके, आनंदजी भोर, सचिनजी मेत्रे, कविताताई मंचरे, माधवजी चिंचवडे, धर्माजी हांडे, शशिकांतजी पवार आणि या व्यासपीठावर असलेले सर्व सन्मान्य उपस्थित मित्रपरिवार, माझ्या समेत दत्ताजी शिंदे, सन्माननीय विक्रमजी अवचट, आदरणीय सूत्रसंचालन करणारे आमचे मित्र हेमंतजी कोल्हे, उपस्थित असलेला सर्व या ठिकाणचा सन्माननीय व्यासपीठ, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आमचे सर्व सभासद बंधू, नारायणगाव ग्रामस्थ, पत्रकार बंधू, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, 4ची वेळ आहे. आजचा दिवस प्रजासत्ताक दिनाचा आहे. मी सकाळी 6 वाजल्यापासून बाहेर आहे आणि अजूनही जवळजवळ 13-14 कार्यक्रमाला पोहोचायचं आहे.
परंतु या सगळ्या गोष्टी होत असताना सहकाराची एक नांदी म्हणून ज्या वेळेला यशवंतराव आणि वसंतदादांनी जे रोपटं लावलं त्या रोपट्याचं उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये इतकं लोण पसरलंय की त्या रोपट्याचा आता वटवृक्ष झालाय. आपण पाहायला गेला तर या महाराष्ट्राच्या परिभाषेत बोलायचं म्हटलं तर विदर्भ, मराठवाडा या ठिकाणी आजही सांकेतिक व्यवस्थेच्या निमित्ताने शेतकऱ्यांचा अर्थकारणाशी आजही जुळवाजुळव झालेली नाही. पण या सावकारी पाशामधून बेबंदपणे बाहेर काढण्याची जी जबाबदारी उचलली गेली त्याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्राचा सिंहाचा वाटा आहे आणि यशवंतराव आणि वसंतदादांना मानाचा मुजरा करवण्यासाठी या सहकार क्षेत्राची ही भूमिका आपण सर्वांनी सुस्पष्ट केली आणि म्हणून एवढा मोठा सहकार उभा राहिला. महाराष्ट्र राज्याच्या सहकार धोरणामध्ये अतिशय उजवी आणि चांगली परिस्थिती आपल्या भागामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये जुन्नर फार आघाडीवर आहे. जुन्नर तालुक्यामधल्या जवळजवळ सगळ्या पतसंस्था अतिशय भरीव असं काम करतात. एकापेक्षा एक वरचढ अशा पद्धतीच्या या आर्थिक संस्थेच्या निमित्ताने अर्थकारणाशी शेतकऱ्याशी नाळ जोडून ते अतिशय सुंदर अशा पद्धतीचं व्यवस्थांचं निरूपण करतात. आज माझ्या हातामध्ये जी पतसंस्था आहे तिचं नाव आहे कुलस्वामी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी. आमच्या चुलत्यांच्या हातामध्ये जी पतसंस्था आहे तिचं नाव आहे विशाल जुन्नर पतसंस्था. आम्ही ही जी सगळी मंडळी काम करतो या सगळ्या असलेल्या पतसंस्थेचा उलाढाल जवळजवळ 1200 कोटीच्या दरम्यान आहे. म्हणजे एखाद्या मोठ्या बँकेबरोबर, शरद बँकेबरोबर, लाला बँकेबरोबर आम्ही स्पर्धा करणारी पतसंस्थेची मंडळी. निश्चितपणे याची काही ध्येय धोरणं आहेत. ध्येय धोरणं आखत असताना फार घाबरून जायची परिस्थिती पण नाहीये. आपण जे म्हणतो तसं नाही. आपल्याला असं वाटतं की ज्या वेळेला एखादा समजा सभासद आपल्याकडे कर्ज मागतोय तर त्या सभासदाला कर्ज मागण्यापेक्षा त्याला आपल्या ऐपतीप्रमाणे आपण ठरवायचं की त्याला समजा 10 लाखाची मागणी आहे तर त्याला सांगा की तू 2 लाख रुपये प्रथमतः घे. 2 लाख रुपये तू घेतले की ते 2 लाख तू जर फेडलेस की तुझी पत वाढले तर आम्ही तुला 5 लाख रुपये देऊ. कुलस्वामी सुद्धा अशीच मोठी झाली. एकत्र एकाच वेळेला 5-50 लाख रुपये कुणालाच देण्यात आले नाही. हळूहळू या सगळ्याची व्यवहाराची इगतवारी झाली. आपण काही घाबरून जायचं काही कारण नाही. मेहत्रे साहेब, तुमचा दांडगा अनुभव आहे. आजच्या या कार्यक्रमाला शिवनेर भूषण आदरणीय कृषी भूषण अनिल तात्या मेहर यांचं आगमन होत आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचे स्वागत आपण सर्वांनी करावं. एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आणि ज्या व्यक्तिमत्वाच्या कुटुंबाने या नारायणगाव आणि पंचकृषीच्या असलेल्या व्यवस्थेला अर्थार्थी सगळ्या गोष्टी या ठिकाणी संपन्नतेच्या दिशेने या दातृत्वाच्या निमित्ताने साकारल्या. मी आदरणीय तात्यांचं सुद्धा या ठिकाणी अनिल तात्यांचं मनापासून कौतुक करतो. आणि खरं तर आजच्या या संपूर्ण अर्थकारणामध्ये या संपूर्ण जगामध्ये आज आपण कारभार पाहतो असेल तर पैशाशिवाय काही होत नाही. शेती पूरक करायची असेल, छोटे छोटे व्यवसाय करायचे असेल, कोणतंही काम करायचं असेल तर त्याला लागतो अर्थकारणाचा सगळ्यात मोठा हातीभार. आणि या अर्थकारण उभं राहत असताना निश्चितपणे अर्थकारणाची जी सचोटी आहे त्या सचोटीची जी सगळ्यात जास्त जबाबदारी आहे ती जबाबदारी वाढवली ती माझ्या आर्थिक व्यवस्थेच्या असलेल्या सर्व सहकार खात्याने. सहकार खात्यामध्ये कायदा दुरुस्ती झाली. 97 घटना दुरुस्तीनंतर फार मोठे बदल आले, पण हे बदल माझ्या दृष्टीने अतिशय अपेक्षित होते. हे बदल माझ्या दृष्टीने अतिशय गरजेचे होते. किती जरी नाही म्हटलं तर शेवटी शेतकऱ्यांचा आणि सभासदांचा हा पैसा आहे. या पैशाला कुठेतरी चौकट आली, त्याला निर्बंध आले आणि माझ्या दृष्टीने ते निर्बंध अतिशय महत्वाचे आहेत. व्यासपीठावर या जिल्हा परिषदच्या असलेल्या गटाच्या आदरणीय आशाताई बुचके येत आहेत आणि लोकनियुक्त सरपंच भाऊ पाटे, उपसरपंच सन्माननीय आमचे मित्र आदरणीय संतोषजी दांगड येत आहेत. त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं आपण टाळ्यांच्या गजरामध्ये सहर्ष स्वागत करावं. आणि थोडंसं आपण सर्वांनी बसून घ्यावं, कारण मी 2 मिनिटांमध्ये बोलणार आहे, त्यानंतर आपल्याला बोलायचे. माझ्या पश्चात संतोष नाना खरे यांचं आगमन झालेलं आहे. मी ज्या 97 घटना दुरुस्ती सांगत होतो ती माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे. या घटना दुरुस्तीमध्ये जे बदल झाले ते बदल माझ्या दृष्टीने या व्यापकतेला आणि या अर्थकारणाशी अतिशय निश्चितपणे त्या उपयुक्त दिशेने ते आजच्या घडीला ते फार महत्वाचे ठरत आहेत. शेवटी संचालकांचं महत्व किती आहे, संचालकांचं योगदान आणि संचालकांची कर्जाची व्यवस्था, संचालकांची वाटपाची व्यवस्था, कर्ज देत असताना त्याच्या काही काही नॉर्म्स आहेत, ते नॉर्म्स आपण कसे पाळणार आहोत, त्या नॉर्मच्या असलेल्या व्यवस्थेचं निरूपण आपण कसं करणार आहोत आणि मग कर्जाची ज्या वेळेला आपण भूमिका मांडतो ते कर्जाचे आपण टप्पे कसे आखणार आहोत. माझ्या दृष्टीने अर्थकर्ज टप्पा अतिशय महत्वाचा आहे. माझ्यासारखा माणूस सहकारावर कमीत कमी 3 तास बोलू शकतो. त्याचं कारण असं आहे मित्राजी, या संस्था म्हणजे आमचं बाळकडू आहे. आमच्या वाडवडिलांनी संस्था वाढवल्या, त्या घडवल्या. या संस्थेमध्ये आम्ही 5-25 वर्ष लक्ष घालून आहे. जेवढा अनुभव या समाजाच्या सहकार व्यवस्थेचा आहे तेवढा अनुभव आम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई असेल, व्यापार व्यवसायाचा उद्योजकता असेल, किंबहुना कुलस्वामी विशाल जुन्नर सारख्या मोठमोठ्या अर्थकारणाच्या पतसंस्था असेल, याच्यामधल्या नामांकित असलेला एक ग्रेड 1चं काम महाराष्ट्राच्या पटलावर आज आम्ही सगळी मंडळी करतो. आणि म्हणून सहकाराचा टक्केवारी जपत असताना सहकाराचा जो टप्पा आहे तो माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. आणि हा महत्वाचा टप्पा माझ्या असलेल्या व्यवस्थेच्या निमित्ताने आज जी आपण जी संस्था घेऊन पुढे चालले आहेत, अर्थसंपदा अतिशय सुंदर नाव आहे. अर्थसंपदा जरा एकदा सगळे बसून घ्या बरं पहिल्यांदा. या येऊ द्या, पाट्यांना वर येऊ द्या. अजून कोणाला यायचं वर ताई तुम्हाला? आता नाही ना बोलते. अर्थसंपदा नाव अतिशय सुंदर आहे.
अर्थसंपदा याचा अर्थ तुम्हाला सभासदांचं हित जोपासायचं आहे आणि सांपादिक परिस्थितीमध्ये या संपूर्ण सभासदांना तुम्हाला अर्थकारणामध्ये बळकट करायचं आहे, म्हणून अर्थसंपदा या नावाला लौकिक अर्थ उभा राहिला आहे. म्हणून मेत्रे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं कौतुक करतो. एक सुंदर नाव, एक सुंदर टायटल या अर्थसंपदेच्या सहकार्याच्या निमित्ताने तुम्ही या ठिकाणी उपलब्ध केलं. आजचा दिवस हा अतिशय गोड आहे. प्रजासत्ताक म्हणजे काय, ते भारताच्या असलेल्या व्यवस्थेचा ढाचा म्हणजेच प्रजासत्ताक आहे आणि प्रजासत्ताकाची न्याय व्यवस्था, विधिव्यवस्था असलेले कायदे, त्याची असलेली अंमलबजावणी आणि तो प्रजासत्ताकाचा दिन आज दिवस आज अर्थसंपदाने निवडला. याचाच अर्थ तुमचा ऍडमिनिस्ट्रेशन पॉवर, याचाच अर्थ तुमचा अनुभव. जुन्नर तालुक्यामध्ये सगळ्या गावांशी तुमचा आता अर्थ आर्थिक मार्केटिंगच्या निमित्ताने खूप दूरवर संबंध आलेले आहेत आणि आज 4000 पेक्षा अधिकचे सभासद या संस्थेने उभारलेले आहेत आणि 1 कोटीचा टप्पा आपण पहिल्या दिवसामध्ये गाठलाय. म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने मी असलेल्या चेअरमन आणि त्यांच्या संचालक मंडळाचं टाळ्यांच्या गजरामध्ये कौतुक करतो. कुठल्याही गोष्टीची सुरुवात छोटी होते, कुठल्याही कोणत्याही व्यवस्थेची सुरुवात ही छोटी असते. छत्रपती शिवरायांना सुद्धा स्वराज्य 384 किल्ले घेताना पहिल्यांदा तोरणाला त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी तोरण बांधावं लागलं. पहिला किल्ला आला त्यावेळेला त्यांना हसलं गेलं. औरंगजेब म्हटले की एक किल्ला लिया तो क्या हो गया, पाहता पाहता 384 किल्ले आले. 1 कोटी आले म्हणून आज काय झाले, उद्या हजारो कोटीची संस्था घेऊन आपल्या संस्था वाटचाल करेल या अशा पद्धतीचा विश्वास तुम्हाला देणं गरजेचं आहे. भीतीचं वातावरण कधी सहकारामध्ये टिकत नाही, किंतु आणि परंतु कधी संस्था चालत नाही. संस्थेचा अंमल करावा लागतो, संस्थेचे निर्णय करावे लागतात आणि सगळ्या सभासदांबरोबर आपण स्वतः बोलावं लागतं. तुम्ही प्रत्येकाशी बोलावं, सभासदांची ओळख करून घ्यावी, त्यांच्या असलेल्या प्रत्येक असलेल्या व्यवस्थापनाचं निरूपण करत असताना प्रत्येक अशा गाठीभेटी घ्यावा, कारण एवढी मोठी संपदा तुम्ही आज उभी करताय. ही अर्थसंपदा तुम्हाला चालवत असताना आपल्या सर्व सहकाऱ्यांना त्यांच्या बरोबर अतिशय चांगले संबंध त्या ठिकाणी प्रस्थापित करावे लागतील. कुठलंही काम अवघड नाही, यशाचं शिखर गाठलं असताना त्याची पायाभरणी महत्वाची आहे. मी आपल्याला खात्रीलायक सांगतो, ही सगळी जी अनुभवाची मंडळी बसली आहेत, आमच्या तात्या बसले आहेत, सहकारामध्ये दांडगा अनुभव आहे, दुसरे तात्या बसले आहेत, शिक्षणाबरोबर सहकाराचा अनुभव आहे, आमच्यासारख्या 3 पिढ्यांचा अनुभव आमच्या वाडवडिलांचा आमच्या पाठीशी आहे. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, तुम्ही जर याची पायाभरणी आजपासून चांगली केली, तुमचं मार्केटिंग चांगलं आहे, तुमचा फील्ड चांगला आहे, टक्केवारीच्या व्याज दरावर लोकांचं फार बारकाईने लक्ष असतं, परंतु लोक आता फसवेगिरीला पसंत नाही. जर तुमचा व्यवस्थित त्या ठिकाणी प्रेझेंटेशन असेल, योग्य वेळेला तुमची फाईल जर त्यांनी मीटिंगमध्ये मागितली, कर्ज मागणी केल्या तर त्याला योग्य वेळामध्ये कमी वेळामध्ये तुम्ही जर त्याला कर्ज उपलब्ध करून दिलं तर ती चर्चा करतात मार्केटमध्ये की आम्हाला फाईल दिल्या दिल्या 8 दिवसामध्ये कर्ज पास झालं, 9व्या दिवशी ते कर्ज त्याच्या अंमलात आलं, त्याला तुम्ही त्या ठिकाणी रिकव्हरी लावा.
डेली कलेक्शनची तुम्ही उपलब्धता चालू करा. रोजच्या पैशाने तुमचा आर्थिक असलेला ढाचा त्या ठिकाणी सर्क्युलेट होणार आहे. आणि या गोष्टी आपण सर्व जर लक्षात घ्याल, या संस्थेचा पतसंस्थेला खरं तर दैनंदिन वसुली ही फार महत्वाचा टप्पा आहे. त्या दैनंदिन परिस्थितीला रोजगार मिळणार आहे, ते तुमच्या संस्थेचे ॲडव्हर्टाईज करणार आहे आणि ते प्रत्येक माणूस तुम्हाला सभासद प्रत्येक असलेल्या गोष्टीतून तुमच्या घरापर्यंत आणि तुमच्या असलेल्या संस्थेपर्यंत आणून देणार आहे. मला खात्री आहे की आजची ही अर्थसंपदा नागरी पतसंस्था अतिशय दैदिप्यमान पद्धतीने वाटचाल करेल आणि माझं लक्ष राहणार आहे. असं नाही की आज फीत कापली आणि मी पाहणार नाही. मी तुम्हाला सांगतो, पुन्हा आज 26 जानेवारी पुढच्या 26 तारखेच्या आतमध्ये माझा एक राऊंड अर्थसंपदाच्या आपल्या असलेल्या संस्थेमध्ये होणार आहे आणि मला त्या ठिकाणी सवय आहे, एखाद्या गोष्टीचं उद्घाटन केलं की पाठीमागे वळून पाहायचं, हातचा घ्यायचा आणि सांगायचं की या या पद्धतीची अजून आपल्याला कामाची तयारी करावी लागणार आहे. शेवटी सगळ्या गोष्टी हळूहळू शिकत माणूस पुढे जात असतो. तुम्ही सहकारामध्ये एक पाऊल टाकलाय, खूप चांगली तयारी केली आहे. मार्केट हे नारायणगावची बाजारपेठ एक हब आहे. मार्केटची नारायणगावची एक चांगल्या पद्धतीची असलेली हातोटी आहे. या बाजारपेठेमध्ये अनेक छोटे मोठे व्यवसाय होत आहेत. शेतकऱ्यांचा संग्रह चांगला आहे. आपण अतिशय गरुड पंखाची भरारी घ्या, चांगल्या पद्धतीचं काम करा. सर्व असलेल्या संचालक मंडळाला न्याय व्यवस्थेच्या निमित्ताने आपल्या बरोबरीने या सगळ्या वाटचालीमध्ये प्रवास करायला प्रयत्न करा. निश्चितपणे अर्थसंपदा ही नागरी पतसंस्था एक चांगल्या पद्धतीचं अर्थकारण करेल आणि शेतकऱ्यांना आणि छोट्या व्यवसायदारांना सुंदर अशा पद्धतीचं अर्थकारण त्या ठिकाणी उभं करतील अशा पद्धतीचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. जुन्नर तालुक्याचा आमदार आपला माणूस किल्ले शिवनेरी, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र विधानसभा, महाराष्ट्र सहकाराच्या वतीने आपल्याला आजच्या कार्यक्रमाच्या मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. माझ्या तमाम मायबाप जनतेला आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि